नेहा तिच्या वहिनीला म्हणाली, अगं ए अडाणी वहिनी, तुला माझा दादा या घरात लग्न करून कसा घेऊन आला काय माहीत. नाही तू त्याला शोभून दिसतेस आणि नाही त्याच्या बरोबरीची आहेस. जाऊ दे, ज्याचं त्याचं कर्म. नेहा तिच्या वहिनीचा सुमनचा सारखा अपमान करत असायची. ती तिला कायम घालून पाडून टोमणे मारायची. आज ती सुमनला म्हणाली, अगं ए गावंढळ अडाणी वहिनी, हे बघ, माझे काही मित्रमैत्रिणी मी आज घरी माझ्या वाईट दिवसाच्या पार्टीला बोलवले आहेत. ही घे पदार्थांची यादी. जसं सांगितलं आहे ना अगदी तसंच सगळं बनवून तयार ठेव. आणि हो, माझ्या मित्रमैत्रिणींच्या समोर चुकूनसुद्धा येऊ नकोस. मला तुझी ओळख करून देताना लाज वाटते, त्यामुळं सगळं जेवण नोकर वाढतील. नेहा रागात बोलली आणि वहिनीच्या तोंडावर यादी फेकून निघून गेली. सुमनच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात तिच्या सासऱ्यांनी तिला तिच्या खोलीत बोलावून घेतलं. सुमन डोळे पुसून सासऱ्यांच्या खोलीत जाऊन सासऱ्यांसमोर उभी राहिली. तिचे सासरे म्हणाले, बघ ना सुनबाई, या गुडघ्याच्या दुखण्याने मला बेजार करून ठेवलं आहे. गोळ्या पण संपल्या आहेत, तेवढ्या कुणाला तरी सांगून मागून घे. हे ऐकून सुमन काळजीत पडली. ती तिच्या सासऱ्यांना म्हणाली, बाबा तुम्ही काळजी करू नका, मी आत्ता लगेच शामू काकांना सांगून गोळ्या मागवून घेते. असं म्हणून सुमन खोलीतून बाहेर आली आणि काकांना गोळ्या आणण्यासाठी पैसे दिले. मग घरातल्या तेलाने सासऱ्यांच्या पायाची मालिश करून दिली. हे बघून सासऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. सासरे तिला म्हणाले, सुनबाई मला माफ कर, मी कधीच तुला माझ्या मुलीचा दर्जा देऊ शकलो नाही. तरी पण तुझी सासू मला सोडून गेल्यानंतर तूच माझी काळजी घेतेस, माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत आहेस. जे एका मुलीने किंवा मुलाने करायला हवे होते ते तू सून असून पण करत आहेस. आज तू माझी बापासारखी सेवा करत आहेस. असं म्हणत सासऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. सासऱ्यांचं बोलणं ऐकून सुमनचे पण मन भरून आले. ती सासऱ्यांना म्हणाली, अहो बाबा, आई नाही म्हणून हे घर घर वाटत नाही, पण जाता जाता माझ्याकडून एक वचन घेऊन गेल्या की त्या गेल्यानंतर त्यांच्या माघारी मी तुमची एका मुलीप्रमाणे सेवा करेन, तुमची जबाबदारी घेईन. म्हणून मी माझं दिलेलं वचन पार पाडण्याचा प्रयत्न करत आहे. अजून काय? असं म्हणत तिचं मन भरून आलं. सुमनचे बोलणं ऐकून तिच्या सासऱ्यांनी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि त्यांनी केलेल्या चुकांची माफी मागितली आणि म्हणाले, जर त्यावेळी तुला तुझ्या सासूने हट्टाने या घरची सून बनवून आणली नसती तर आज माझं काय झालं असतं काय माहीत. तुझा नवरा माझी काळजी घेतो, माझ्यावर प्रेम करतो, पण कामासाठी सारखा बाहेर असतो, खूप बिझी असतो तो. पण माझ्या मुलीकडे मात्र माझ्यासाठी जरा पण वेळ नाही की आजारी बापाची एकदा जाऊन चौकशी करावी. सेवा करणं तर खूप लांबची गोष्ट आहे. असं म्हणत त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. सुमन सासऱ्यांचे डोळे पुसत म्हणाली, अहो बाबा, काळजी कशाला करत आहात, मी आहे ना. आणि नेहा अजून अल्लड आहे, हळूहळू तिला पण तिच्या जबाबदाऱ्या समजायला लागतील.
हे ऐकून सुमनचे सासरे आनंदित झाले की त्यांना एक साधी, सरळ, संस्कारी सून मिळाली आहे. एकेकाळी याच मुलीला घरची सून बनवायची नाही म्हणून बायकोशी कितीतरी दिवस अबोला धरला होता. सुमन त्यांच्या बायकोच्या नात्यातली होती. एका कार्यक्रमात ती त्यांना भेटली होती. सुमन बघताक्षणी त्यांना त्यांच्या मुलासाठी आवडली होती आणि जेव्हा त्यांनी सुमनचा फोटो राजेशला दाखवला तेव्हा बघताक्षणी सुमन राजेशला आवडली, कारण त्याला त्याच्या आईच्या पसंतीवर भरोसा होता. पण जेव्हा ही गोष्ट त्यांच्या नवऱ्याला समजली तेव्हा त्यांनी या स्थळाला नकार दिला, कारण तिचं राहणीमान एकदम साधं सरळ होतं. त्यामुळे त्यांना परिवार एकदम गावंढळ आणि अडाणी वाटायचा. त्यांनी त्यांच्या मुलासाठी त्यांच्या मित्राची मुलगी पसंत केली होती. तिचं उठणं बसणं मोठ्या लोकात होतं. ती नोकरी पण करत होती. पण त्यांच्या बायकोचे मालतीचे असं म्हणणं होतं की संस्कार हे माणसाच्या आत मनात असतात, त्याचा त्याच्या राहणीमानाशी काहीही संबंध नसतो. मॉडर्न मुलगी असो किंवा एकदम साधी राहणारी, ती घरात कशा प्रकारे राहते यावर सगळं ठरतं. मी असं म्हणत नाही की मॉडर्न मुली वाईट असतात, पण जर मी राजेशसाठी सुमनला पसंत केलं आहे तर तुम्ही हिला गावंढळ म्हणून का नकार देत आहात? आपली नेहा पण शिकलेली आहे, मॉडर्न आहे, पण तिच्यावर संस्कार करायची जबाबदारी पण आपलीच आहे ना? यावर गोविंदराव भडकले आणि म्हणाले, माझ्या मुलींच्या संस्कारावर बोट दाखवायची काहीच गरज नाही. माझी मुलगी शिकलेली आणि संस्कारी पण आहे. मग त्यांची बायको मालती फक्त एवढंच म्हणाल्या की मी माझ्या मुलीच्या संस्कारांवर बोट उचलत नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मला शिकलेल्या मॉडर्न मुलींचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर एखादी मुलगी साधी सरळ राहत असेल तर याचा अर्थ असा नाही ना की ती गावंढळ अडाणी आहे. या विषयावर घरात खूप चर्चा झाली, वाद झाले, पण शेवटी मालतीचंच सगळ्यांना ऐकायला लागलं. जेव्हा सुमन घरी सून बनून आली तर गोविंदराव तिच्याशी तुसड्यासारखे वागत असत. छोट्या छोट्या गोष्टींवरून तिला हे जाणून द्यायचे की ती या मोठ्या घरात मोकळ्या वातावरणात राहण्यासाठी योग्य नाही. मोठ्या लोकात कसं राहायचं असतं हे तिला कळत नाही. हे खरं होतं की सुमनच्या घरचं वातावरण, तिथलं राहणीमान जरा जुन्या आणि साध्या पद्धतीचं होतं. तिच्या माहेरच्या लोकांचे विचार जरा जुन्या पद्धतीचे होते. मुलींना तोकडे कपडे घालून दिले जात नव्हते. कुठलीही मुलगी एकटी रात्रीची घरातून बाहेर जात नव्हती. कुठल्याही मुलीला गाडी चालवण्यासाठी परवानगी नव्हती. पण इथे सासरे आल्यावर तिच्या नवऱ्याने राजेशने तिला हळूहळू सगळं शिकवलं होतं. आता सुमन एकटी गाडीवरून बाजारातून जाऊन खरेदी पण करून यायची.
पण ती अजून पण साडीच नेसत होती. म्हणून तिचे सासरे तिला म्हणायचे, तुझ्यासारखी मुलगी ड्रेस किंवा जीन्स कधीच घालू शकत नाही. पण अचानक सुमन तिचं राहणीमान कशी काय बदलू शकत होती? हळूहळू ती पण नवनवीन गोष्टी शिकायचा प्रयत्न करत होती, कारण हे सगळं करायला तिला पण आवडत होतं. सुमनचं असं म्हणणं होतं की एका ठराविक सीमेपर्यंत स्वतःत बदल करणं योग्य आहे, जे स्वतःसाठी योग्य आहे, जे स्वतःला करण्यात आनंद मिळतो. पण हे सगळं करताना आपले संस्कार विसरून चालणार नाहीत. हळूहळू वेळ पुढे सरकत गेली. तिने तिच्या वागण्या बोलण्यातून तिच्या सासऱ्यांचं मन पण जिंकलं होतं. आता सासरे तर स्वतः तर त्यांच्या तोंडातून सुनेचं कौतुक तर करू शकत नव्हते, पण आता त्यांना कळालं होतं की सुनबाई घर खूप छान सांभाळत आहे. ती घराला एकत्र बांधून ठेवते, सगळ्यांशी प्रेमाने वागते, त्यांची मनं जपते आणि मला अजून दुसरं काय पाहिजे आहे. पण सुमनची नणंद नेहा तिच्यावर सारखी चिडलेली असायची. ती तिला सारखी तिच्या राहणीमानावरून टोमणे मारायची. ती स्वतःपुढे तिच्या वहिनीला शून्य समजत होती. तिला काडीचीही किंमत देत नव्हती. आता गोविंदराव जेव्हा त्यांच्या मुलीला सुनेशी असं वागताना बघत असत तेव्हा त्यांना त्यांच्या मुलीचा खूप राग यायचा. ते तिला समजावायचा प्रयत्न करत की वहिनीशी जरा प्रेमाने आदराने बोलत जा, कितीही केलं ना तरी ती तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे. पण नेहा तिच्या बाबांचं अजिबात ऐकत नव्हती. उलट बापालाच खूप ऐकवत असायची आणि म्हणायची, ही गावंढळ आणि अडाणी वेणी घातलेली सून तुम्हाला कशी काय आवडायला लागली? मग तुम्ही तिला तुमची सून म्हणून स्वीकार करा, पण मी तिला माझी वहिनी म्हणून अजिबात स्वीकार करणार नाही. तिला मानसन्मान देणार नाही. ही फक्त नावापुरतीच वहिनी आहे आणि तसंही ती फक्त माझ्यासाठी एक नोकरच आहे. नेहाच्या या बोलण्यावर तिचे वडील खूप चिडत असायचे, पण नेहाला अजिबात फरक पडत नव्हता. त्यांची बायको मालती खूप आजारी राहायला लागली. सुमन त्यांची खूप काळजी घ्यायची. पण एक दिवस अचानक ती सगळ्यांना सोडून देवाघरी निघून गेली. बायको गेल्यावर गोविंदराव खूप एकटे पडले. त्यांनी स्वतःला खोलीत बंद करून घेतलं. राजेशच्या खांद्यावर बिझनेसचा सगळा भार आला. बिझनेस तोट्यात चालायला लागला. त्यामुळे राजेश खूप टेन्शनमध्ये होता आणि यामुळेच घराकडे त्याचे जास्त लक्ष नव्हते. सुमनच्या सासऱ्यांनी बायको गेल्यावर फार टेन्शन घेतलं होतं. त्यामुळे सुमन त्यांची खूप काळजी घ्यायची. घरातली सगळी जबाबदारी तिच्यावर येऊन पडली आणि अशातच तिची नणंद नेहा तिला खूप त्रास द्यायची, टोमणे मारायची. पण सुमन ही गोष्ट सोडून द्यायची का तर घरात वाद नकोत म्हणून गप्प राहत असायची. आज पण सासऱ्यांची खोली साफ करण्यात खूप वेळ गेला आणि नंतर तिला आठवलं की तिच्या नंदेने पदार्थांची यादी बनवून दिली आहे. मग काय, सुमन धावत किचनमध्ये आली आणि नेहाने सांगितल्याप्रमाणे जेवण बनवायला सुरुवात केली.
जेवण बनवताना तिचा किती वेळ निघून गेला तिचं तिलाच समजलं नाही. संध्याकाळ झाली. तेवढ्यात तिची नणंद नटून थटून किचनमध्ये आली आणि रागात सुमनला म्हणाली, हे काय, अजून सगळे पदार्थ तयार झाले नाहीत वाटतं, आणि तू अजून किचनमध्ये काय करत आहेस? माझ्या मैत्रिणींनी तुला बघितलं तर कारण नसताना मला हजार प्रश्न विचारतील, मग मला तुझी ओळख नोकर म्हणून करू द्यावी लागेल. त्यामुळे ते लोक यायच्या अगोदर तू तुझ्या खोलीत जा आणि स्वतःला आत बंद करून घे. सुमनला खूप विचित्र वाटत होतं आणि नवरा पण कामासाठी शहरातून बाहेर गेला होता. तिने पटकन शामू काकांना हाताशी घेऊन सगळं जेवण टेबलवर नेऊन झाकून ठेवलं आणि स्वतः खोलीत निघून गेली. तेवढ्यात तिला आठवलं, या सगळ्या गडबडीत तिने सासऱ्यांना जेवण दिलंच नाही. मग ती लगेच किचनमध्ये आली आणि बाबांसाठी ताट वाढून घ्यायला लागली. ताट घेऊन ती सरळ सासऱ्यांच्या खोलीत गेली. तेवढ्यात नेहाचे मित्रमंडळी घरी आले. म्युझिक जोरात चालू करून पार्टी करायला सुरुवात केली. आता सुमन काहीच करू शकत नव्हती, कारण नंदेनं तिला बजावलं होतं की तिच्या मित्रमंडळींसमोर अजिबात यायचं नाही आणि तिला स्वतः पण स्वतःचा अपमान करून घ्यायचा नव्हता. त्यामुळे ती सासऱ्यांच्या खोलीतच बसून राहिली. तिचे सासरे जेवण झाल्यावर गोळ्या घेऊन झोपून गेले आणि सुमन तिथेच खुर्चीवर बसून मोबाईल चाळत बसली. खूप वेळ झाला होता, त्यामुळे आता तिला पण भूक पण लागली होती, पण ती बाहेर पण जाऊ शकत नव्हती. तेवढ्यात तिला तिथे चिवड्याचं पाकिट दिसलं. मग तिथे त्यातलाच थोडासा चिवडा घेतला आणि तिथेच बसली. रात्रीचे 10 वाजत आले होते. शामू काका पण त्यांचं काम आवरून घरी निघून गेले होते. सुमन तिथेच खुर्चीवर बसल्या बसल्या झोपली होती. तितक्यात तिची नणंद तिथे आली आणि तिला उठवत म्हणाली, अहो मॅडम, आरामात झोपला आहे होय? उठा, चला जरा माझ्यासोबत, कचरा झाला आहे तो साफ करायचा आहे. नंदेने उठवल्यामुळे सुमन अर्ध्या झोपेतून उठून बाहेर आली आणि नंदेच्या खोलीत गेली. नेहा सुमनला म्हणाली, माझ्या मैत्रिणीच्या हातातून भाजी खाली फरशीवर सांडली आहे, तेवढी पुसून काढ, मला पण खूप झोप आली आहे. सुमनने बघितलं तर नेहाची मित्रमंडळी बाहेर हॉलमध्ये बसले होते. नेहाच्या खोलीत दारूचा खूप वास घुमत होता आणि सगळ्या खोलीत नुसता पसारा करून सगळं सांडून घाण करून टाकली होती. सुमनला त्या वासाने उलटी यायला लागली आणि ती साडीच्या पदराने नाक पकडून खोलीतून बाहेर हॉलकडे यायला लागली. तेवढ्यात नेहाने सुमनचा हात पकडला आणि तिला म्हणाली, कुठे निघाली आहेस? सुमन रागात म्हणाली, अगं नेहा, तूच तर म्हणाली होतीस ना की तुझ्या मित्रमंडळींसमोर यायचं नाही. नेहा रागात म्हणाली, तुला तर फक्त वाद घालायला येतो. मी त्यांना सांगेन की तू या घरातली कामवाली आहेस. तू त्याची काळजी करू नकोस, तू लवकर साफ करून घे. यातल्या दोघी तिघी जणी आज माझ्यासोबत इथेच राहणार आहेत आणि आम्हाला पार्टी करून खूप झोप यायला लागली आहे.
नेहाच्या मोठ्या आवाजामुळे तिचे वडील झोपेतून जागे झाले आणि बाहेर आले आणि मुलीच्या खोलीच्या समोर जाऊन बघायला लागले की नक्की कसला गोंधळ चालू आहे. सुमनला अंदाज पण नव्हता की नेहा तिला तिची खोली स्वच्छ करायला सांगेल. सुमन रागात म्हणाली, नाही नेहा, मी हे सगळं करणार नाही. तुझ्या मित्रमंडळींनी घाण केली आहे तर तुझं तूच बघून घे काय करायचं आहे ते. आपल्या घरात दारूला स्पर्श पण करत नाहीत आणि तुम्ही दारू पिऊन केलेली घाण, दारूचे ग्लास, बाटल्या मी साफ करणार नाही. नेहाने सुमनच्या खाडकन कानाखाली वाजवले आणि म्हणाली, बाबा बघितलं ना, ही तुमची गावंडळ आडाली सून माझी खोली स्वच्छ करायला नाही म्हणत आहे. ही घरातली सगळी कामं करत असते ना, मग माझ्या मित्रमंडळींनी केलेली घाण साफ करायला नकार का देते? सुमनच्या डोळ्यातून झरकन पाणी आलं. तिचे बाबा खोलीत आले आणि एक कानाखाली नेहाला वाजवले आणि म्हणाले, नालायक मुलगी, आज तू तुझ्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेस. आज तू तुझ्या वहिनीच्या कानाखाली मारून तुझ्या आईने केलेल्या संस्कारांवर कलंक लावला आहेस. अरे मॉडर्न होण्याचा असा अर्थ होत नाही ना की तुम्ही समोरच्या या माणसाची इज्जतच करणार नाही. मॉडर्न मुली जर तुझ्यासारख्या नालायक असतील तर बरं झालं तुझ्या आईने सून म्हणून मॉडर्न मुलगी या घरात आणली नाही. आज मला तुझ्या आईच्या पसंतीचा अभिमान वाटत आहे. आणि हो, आज जी चूक तू केली आहेस ना, इथून पुढे कधीही करणार नाहीस, समजलं का? चल आत्ताच्या आत्ता तुझ्या मैत्रिणींना घेऊन तुझी खोली साफ करून घे आणि इथून पुढे या घरात परत कधीच पार्टी करायची नाही. तुझी आई या जगात नाही म्हणून तुला काय वाटलं की दारू पिऊन घरात तमाशा करणार? येऊ दे तुझ्या दादाला, मग त्याच्याकडे पण बघतो. बहीण मागेल तेवढे पैसे देत असतो खर्च करायला. इथून पुढे तुला मोजकेच पैसे द्यायला सांगतो. तुझ्याजवळ अति पैसा आहे म्हणून तर पार्टी करून घरात धिंगाणा घालायला सुचत आहे. खिशात पैसाच नसेल तर तुझ्या पैशांवर मजा करायला तुझे मित्रमंडळ तरी कसे येतील? पैसा नसेल तर तुला काडीचीही किंमत देणार नाहीत तुझे ते वाया गेलेले मित्रमंडळ. आणि हो, इथून पुढे सुनबाईचा परत अपमान करायचा प्रयत्न जरी केलास तर एवढं लक्षात ठेव की आज ना उद्या तू पण लग्न करून कोणाच्या तरी घरी सून बनून जाणार आहेस. तिथं कोणाची तरी वहिनी बनणार आहेस. असं होऊ नये की तिथं तुला अगदी तुझ्यासारखीच नणंद भेटेल, वहिनीला त्रास देणारी. मग काय करशील? आज जसं तू तुझ्या वहिनीसोबत वागत आहेस, उद्या तुझी नणंद तुझ्यासोबत वागली तर तुला कसं वाटेल? नेहा मान खाली घालून गप्प उभी राहून सगळं ऐकत होती. तिच्या मैत्रिणी पण घाबरल्या होत्या. त्या नेहाला म्हणाल्या, अगं नेहा चल आपण मिळून सफाई करू.
गोविंदरावांनी सुमनला तिच्या खोलीत जायला सांगितलं. नेहा आणि तिच्या मैत्रिणींनी मिळून खोलीतील घाण स्वच्छ केली. खोलीत गेल्यावर सुमनचे डोळे भरून आले. एकेकाळी तिचे सासरे तिला अजिबात मानत नव्हते, गावंढळ अडाणी समजत होते. पण आज त्या सासऱ्यांनी मुलीच्या समोर सुनेची बाजू घेतली होती, तिचा मानसन्मान वाचवला होता. पण आज गोविंदरावांना एका गोष्टीचं खूप टेन्शन आलं होतं की त्यांची मुलगी चुकीच्या रस्त्यावर निघाली आहे, त्यामुळे तिचं भविष्य पण खराब होईल. म्हणून त्यांनी कठोर निर्णय घेतला होता. तिला चुकीच्या मार्गावरून परत आणण्याचा प्रयत्न करत होते. जर प्रत्येक आईवडिलांनी मुलीच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला तर कुठल्याही घरात पारख्या घरातून सून बनून आलेल्या मुलीला दुःख, त्रास सहन करावा लागणार नाही. आज नेहाच्या वडिलांनी सुनेच्या बाजूने उचललेलं पाऊल योग्य होतं का अयोग्य, कमेंट करून नक्की सांगा.